लग्न न जुळण्याची कारणं अनेक असतात. कुणी सरकारी नोकरी पाहतं, कुणी शहरातला मुलगा शोधतं, तर काहींना ग्रामीण भाग मान्य नसतो. पण आता चक्क बिबट्यामुळं लग्न जुळत नाहीत अशी विचित्र पण खरी प्रकरणं समोर आली आहेत. महाराष्ट्रातील पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बिबट्याच्या वाढत्या दहशतीमुळं विवाह सोहळ्यांवरच संकट ओढवलंय. गेल्या काही महिन्यात या भागात बिबट्याचे हल्ले वाढले असून आतापर्यंत अनेकांनी आपले प्राण गमावले. बिबट्यांना पकडण्यासाठी वन विभागाकडून प्रयत्न सुरू असले तरी यश मिळालेलं नाही. परिणामी गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या दहशतीचा परिणाम आता विवाह बाजारावर दिसू लागलाय. बिबट्याच्या हालचाली असलेल्या गावातील तरुणांसोबत लग्न लावल्यास मुलींचे आई वडील नकार देत आहेत. त्या भागात बिबट्याचे हल्ले होतात का, हा प्रश्न आता सोयरीक ठरवण्याआधी विचारला जातोय. काही ठिकाणी तर आधी ठरलेली लग्नही तुटल्याच्या घटना समोर आल्यात. लग्नाच्या वयात आलेल्या मुलांचे पालक आता हतबल झालेत. बिबट्याची इतकी भीती वाढली आहे की बाहेरगावच्या कुटुंबाकडून स्पष्ट शब्दात नकार मिळत आहे. बिबट्याच्या भागात राहणं म्हणजे जीव धोक्यात घालणं असं पालकांचं म्हणणं आहे. दरम्यान नुकतेच वनमंत्री गणेश नाईक यांनी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना भेट देऊन सांत्वन केलंय. त्यांनी अधिकाऱ्यांना कठोर उपाययोजना करण्याचे निर्देश दिले असून बिबट्या दिसला तर ऑन the spot shoot करा असा आदेश दिल्याचंही वृत्त आहे.